तिकडे तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये सुद्धा मोठ्या उत्साहामध्ये Navratri चा उत्सव सुरू आहे. तुळजाभवानीची आज महिषासुर मर्दिनीच्या रूपामध्ये Alankar puja मांडली गेली. देवीला महाअलंकार परिधान करण्यात आले. देवीचं हे रूप बघण्यासाठी भाविकांनी तुळजापूरमध्ये मोठी गर्दी केली. याच नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं सिंधुदुर्गामधल्या वेंगुर्ल्याचं ग्रामदैवत असलेल्या सातेरी देवीची आज दुर्गा माता रूपामधली पूजा मांडली गेली आहे. सातेरी देवीला 175 ताटांमधून पंचपक्वान्नांचा नैवेद्य अर्पणही करण्यात आला. यावेळेला महाआरती सुद्धा झाली. कोल्हापूरच्या अंबाबाईप्रमाणे सातेरी देवीची सुद्धा 9 दिवस 9 रूपांमध्ये पूजा होते. आज दुर्गा माता रूपामधील सातेरी देवीचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने भाविकांनी गर्दी केली. आणि यानंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एक छोटासा ब्रेक. बघत रहा ABP majha.